अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, शेवटचा उपाय म्हणून आपल्याला एक गुरुस्तुती म्हणायची आहे. पहिलं म्हणजे ही स्तुती श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी स्वतः लिहिली आहे आणि ही स्तुती गाणगापुरात लिहिली आहे बरं का. अनेक भक्तांना याचा सकारात्मक अनुभव येतो. महासंकटाचे त्वरित निवारण होणे, अडकलेली कामे त्वरित होणे, संपत्ती संतती प्राप्त होणे, असाध्य वाटणारी गोष्ट साध्य होणारी अशी या स्तुतीची विशेष फलश्रुती आहे. त्यामुळे भक्तांनी ही फलश्रुती म्हणजे स्तुती नक्कीच म्हणायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला काय करायचे, आता ही स्तुती कशी म्हणायची, केव्हा म्हणायची आणि स्तुती कोणती आहे बरं, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. ही गुरुस्तुती दिवसातून आपल्याला कधीही वेळ मिळेल तेव्हा म्हणायची आहे. दिवसातून एकदा म्हटली तरी चालते, परंतु किमान तुम्ही एकवीस दिवस तरी न चुकता ही गुरुस्तुती आपल्याला म्हणायची आहे. उत्तरेकडे तोंड करून आसनावर बसून ही गुरुस्तुती म्हणायची आहे. ही म्हणताना कोणासही बोलू नये, मन पूर्ण एकाग्र करणे, बाकीची सगळं कामे बाजूला ठेवा आणि श्री गुरुमूर्ती डोळ्यासमोर आणावी आणि ही गुरुस्तुती ही आपल्याला म्हणायची आहे. त्यांच्यासमोर बसून मी ही गुरुस्तुती म्हणत आहे असे मनात आणावी. ही गुरुस्तुती म्हणण्यापूर्वी किमान अकरा वेळा तरी गायत्री मंत्र म्हणायचा असतो. गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर या गुरुस्तुतीला आपल्याला सुरुवात करायची असते. ही गुरुस्तुती म्हणण्यापूर्वी तुम्ही संकल्प सुद्धा करू शकता, परंतु तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही कोणत्यासाठी ही गुरुस्तुती म्हणता त्यासाठी संकल्प तुम्ही नक्कीच करा. बघा, संकल्प झाल्यानंतर आपल्याला ही गुरुस्तुती म्हणायची आहे. आता गुरुस्तुती कशी बघा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभे नमः, श्री कुलदेवताय नमः. जो सत्य आहे परिपूर्ण आत्मा, तो नित्य आहे उदित प्रभात्मा, ज्ञाने जयांच्या नरहो कृतार्था, तो पूर्ण आनंद गुरु समर्था. अखंड आत्मा अविनाशी दत्त, तयापदी लाविती जे स्वचित्त, वित्तभ्रमा सोडिते जे कृत्यार्थ, तो पूर्ण आनंद श्री गुरु समर्थ. जो जागृती स्वप्न सुषुप्ती साक्षी, तो निर्विकारे सकाल निरीक्षी, दीक्षी परित्याशी नसे निजार्था, तो पूर्ण आनंद श्री गुरु समर्था. जळीस्थरी सर्व ही वस्तू माझी, व्यापुनी राहायची सदा तयाशी राजी, जो ठेवी भावे न रहो कृतार्थ, तो पूर्ण आनंद श्री गुरु समर्थ. जे दृश्य ते रूप नसे जयांचे, दृश्यात राहे अविकारी त्यांचे, स्वरूप तोची अविनाशी अर्थ, तो पूर्ण आनंद श्री गुरु समर्थ. दृश्याशी घेता नच घेवे वजे, स्वरूप तत्से प्रभू ते स्वतेजे, स्वयंप्रकाशी जगी जो परमार्थ, तो पूर्ण आनंद श्री गुरु समर्थ.
असोनी सर्वत्र गुरुप्रसादा विना न लागे करताही खेदा. भेदाची वार्ता करिजो अपार्थ तो गुरु आनंद श्री गुरु समर्थ. अनन्य भावे भजता अनन्य लक्ष प्रभू जो नच होई अन्य. संन्यस्त सर्वेश तारणार्थ तो पुरु तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. मागे तुकाराम तयाशी दत्त दे वासुदेवा करुणी निमित्त. हे स्रोत चिन चिन्मात्र पदा समर्थ ध्याया हराया सकाल ध्यानार्थ. गाणगापुरी अदृश्य सत्तावीस शतकामध्ये उदेले स्रोत हे व्याघृती. येथे श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित गुरुस्तुती संपूर्ण. अशा प्रकारे आपल्याला वासुदेवांची श्री गुरुस्तुती ही मानायची आहे आणि ही गुरुस्तुती म्हटल्यानंतर तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होणार आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.